नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले स्वस्तिक शिकणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याला मोत्याचे स्वस्तिक बनवण्यासाठी लागणार आहे 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे लाल मोती लागणार आहेत, सुई लागणार आहे, कात्री आणि तंगूस. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण 4 लाल मोती घेतलेले आहेत आणि हे 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. आता इथं 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत. 3 पांढरे मोती घेतले आणि परत त्याच खालच्या लाल मोतीमधून घ्यायचं, म्हणजे हे 3 पांढरे आणि 1 लाल असे 4 मण्यांचं परत चौकोन झालं. आता ह्या मधल्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता इथं पांढरा मोती घ्यायचा एक आणि एक लाल मोती घ्यायचा आणि परत एक पांढरा घ्यायचा. असे 3 मोती घेऊन परत त्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढून परत 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं. आता परत ह्या लाल मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं आता 3 लाल मोती घ्यायचे आहेत. परत त्या लाल मोतीमधून सुई काढून परत इथं 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं. असे हे आपण 4 चौकोन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही चौकोना स्वस्तिकची एक बाजू झाली आहे. आता ही दुसरी करताना ह्या लाल मोतीमधून सुई ह्या बाजूनी परत चौकोन करत जायचं आहे. आता इथं 3 पांढरे मोती घ्यायचे. आता परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं परत एक लाल, एक पांढरा मोती, एक लाल आणि परत एक पांढरा मोती, असे 3 मोती घ्यायचे. स्वस्तिक थोडं छोट्या आकारातलं करतोय आपण, जे आपण चैत्रांगणमध्ये पण ठेवू शकतो. परत ह्या लाल मोतीमध्ये घ्यायचे आणि इथं परत 3 लाल मोती घालायचे. आणि परत इथं 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. आता परत ह्या मधल्या लाल मोतीमध्ये घ्यायची सुई आता इथं आपण ह्या बाजूला कसं करून घेतलं होतं इकडं पण तसंच करून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला 2 पांढरे आणि नंतर लाल. हे इथं मध्यभागी लाल घेतलं आणि 2 पांढरे घेतलेत आणि परत शेवटला लाल मण्यांचं चौकोन केलेलं आहे. आता ही बाजू केली. आता ह्या बाजूला आपण इकडं कसं बनवलं होतं, हे 4 चौकोन कसे बनवले ते तशी इकडं पण बनवायचे. तर सुरुवातीला 3 पांढरे मोती घ्यायचे, मधल्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची, परत इथे एक पांढरा, एक लाल आणि परत एक पांढरा असे 3 मोती घालायचे आणि परत लाल मोतीमध्ये घ्यायचे सुई आणि इथं परत 3 लाल मोती घ्यायचे. म्हणजे दोन्ही टोकाला शेवटला आपण लाल मण्यांचं चौकोन आलेला आहे. आता ह्या बाजूला केलं तसंच इकडं केलं. आता ही सुई आपण पूर्ण ह्या सगळ्या मोतीमधून काढून ह्या मधल्या लाल मोतीमध्ये घ्यायची आहे. आता ही सुई आपण पूर्ण काढून घेऊया. दोरा कट न करता सगळी वायर आपण खालच्या बाजूने घ्यायची आहे. आता ह्या मधल्या लाल मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता परत इथं हे कसं पट्टी बनवली तशी ह्या बाजूला बनवायची इकडे. आता इथं 3 पांढरे मोती घ्यायचे आणि परत इथं पण 4 मण्यांचं चौकोन करायचं आहे. आता इथं पण 4 चौकोनच करून घ्यायचे आहेत. वर कशी पट्टी बनवली ती तशीच पूर्ण बनवायची आहे. आता इथे परत एक पांढरा, एक लाल आणि परत एक पांढरा. आता इथं परत 3 लाल घ्यायचे. अशा प्रकारे हे बनवलं आपण. आता ह्या बाजूला पट्टी बनवायची खालच्या बाजूनी, इकडे बनवली होती तशी आता इकडे बनवायची आणि परत दोरा तसा पूर्ण खाली ह्या लाल मणीपर्यंत घेऊन यायचा आहे आणि इथून परत ही 4 मण्यांची पट्टी इकडं आणि इकडच्या बाजूला असं पूर्ण स्वस्तिक आपण बनवून घ्यायचं आहे. आता इथून पूर्ण इथंपर्यंत घेतली आपण आणि ह्या बाजूला बनवायची आहे.
तर अशा प्रकारे सुंदर असे स्वस्तिक थोडा छोटा आकार बनवलेला आहे आपण. हे चैत्रांगणमध्ये ठेवण्यासाठी आपण हे स्वस्तिक बनवलेलं आहे. तर तुम्ही असे वेगवेगळे स्वस्तिक बनवून चैत्रांगणमध्ये ठेवू शकता किंवा देवासमोर रांगोळी म्हणून पण ठेवू शकता तुम्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मेसेज बॉक्समध्ये मेसेज करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे वेगवेगळ्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.